खरं तर ज्या बैलाने ह्या जाधव कुटुंबाचं पुणे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर नावलौकिक केलं, असा ह्या मॅगी बैलाचा दसरा विधी या ठिकाणी संपन्न होत असताना शंकरजी बलाले आपणास देखील विनंती असेल की आपण पूजन करण्यासाठी पुढे जायचंय. त्याचप्रमाणे जायबर नाना आपणास विनंती असेल की पूजन करण्यासाठी पुढे जायचंय. त्याचप्रमाणे नवला पिंपळे गावचे उपसरपंच रवी शेठ कडलक आपणास देखील विनंती असेल की पूजन करण्यासाठी पुढे जायचे. शांतारामजी नरवडे आपणास विनंती असेल की पूजन करण्यासाठी पुढे जायचे. त्याचप्रमाणे दिनकर नाना शेटे आपणास विनंती असेल की पूजन करण्यासाठी पुढे जायचे.
नाही नाही, इथून असं काढतो ना.
पावन तो नंदी असे शंकराचा आणि बळीचा केतकीचा, ज्याप्रमाणे शेतकऱ्याचा मित्र असणारा हा नंदी हा बैल, त्याचप्रमाणे बैलगाडा शौकीनांचा आणि बैलगाडा मालकांचा जीव असणारा बैल, एवढं त्याच्या कर्तृत्वाने ह्या जाधव कुटुंबाचं यांनी नाव लौकिक केले. असा हा मॅगी, या मॅगीचं दहा दिवसापूर्वी निधन झालं आणि मॅगीचा आज दसरा विधी संपन्न होत असताना हरिभक्त परायण आमचे परममित्र बाळशीराम महाराज मिंडे यांची प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराजांना विनंती असेल की व्यासपीठावर स्थानपन्न व्हायचे आणि सर्व गाडाप्रेमी, गाडा शौकीन आणि गाडा मालकांना विनंती असेल की सर्वांनी प्रवचनरूपी सेवा श्रवण करण्यासाठी स्थानपन्न व्हायचे. ग्रंथ पूजन करण्यासाठी शांताराम बापू नरवडे आपणास विनंती आहे की पूजन करण्यासाठी पुढे यायचे. हरिभक्त परायण हिरामामा भोसले आपणास विनंती आहे की पूजन करण्यासाठी पुढे यायचे. आणि ज्येष्ठ गाडा मालक धाईवर नाना आपणास देखील विनंती असेल की पूजन करण्यासाठी पुढे यायचे. त्याचप्रमाणे दत्तू गजाबा जाधव आपणास देखील विनंती आहे की पूजन करण्यासाठी यायचे.
जाणं. मामा कुठल्याही गावाहून येऊ द्या, कुठं बाहेरून येऊ द्या, घरात जाताना पहिले गोठ्यात, गोठ्यात गेल्यावर त्या मॅगीवर त्याचा हात होता. ज्या दिवशी मामांचा आवाज मॅगीवर कानावर आला नाही, मामाचा हात मॅगीच्या अंगावरून फिरत नाही, त्या दिवसापासून मॅगीला जगण्यात अर्थ राहिला नाही असं वाटत होतं. त्यांच्या भावना मला कळायला आल्या, म्हणून आपल्या मित्रासाठी त्यांना आपलं जाणं केलंय. प्रसंग तसा दुःखाचा आहे, कमी दिवस पण मालकाचं नाव म्हणतात जिंदगी लंबी नाही बडी होणी चाहिए. माणसानं सुद्धा लांबट जीवन जगण्यापेक्षा कमी जगावं पण चांगलं वागावं. तसं किती दिवस आयुष्य मिळालं हे महत्वाचं नाही, मिळालेल्या आयुष्यात त्यांना मालकासाठी काय काय केलं. मी त्यांच्या तोंडून यादी ऐकली तर त्याने इतक्या जणांसोबत सावड केली. बघा रे भाऊ, इतक्या जणांसोबत हा मॅगी पळाला. त्यानं बंदीच्या काळामध्ये स्वर्गवासी माण्याबरोबर बारी लावली होती. आपल्याच नवला कुंडात मला वाटतं घाटाचा राजा होता हा मॅगी. त्यानं आपल्या कारकिर्दीमध्ये आपल्या मालकाला जेसीबी मिळवून दिलाय, चाळीस पन्नास टू व्हीलर मिळवून दिल्यात, सात आठ त्यानं बुलेट मिळवल्यात, चाळीस पन्नास तो घाटामध्ये घाटाचा राजा ठरलाय. म्हणजे बघा आयुष्य किती मिळालं याला किंमत नाही, तर कसं मिळालं. इतकं सुंदर आयुष्य त्यानं आपल्या परिवारासाठी जोपासलंय. त्यांच्याबरोबर खऱ्या अर्थानं त्या जाधव परिवाराला जो बैलगाड्याचा छंद आहे ना, त्यांच्या आजोबाच्या काळापासून आहे. वडिलोपार्जित माझ्या वडिलांची मिराशी का देवा, आमच्या आई वडिलांना दाखवून दिलेला मार्ग आहे. त्यांच्या आजी आजोबा सुद्धा गाडा मालक होते. खऱ्या अर्थानं कैलासवासी लक्ष्मणराव सखारामजी जाधव हे आजोबा, त्याच्यानंतर भिकाजी दादा वायकर असतील, दत्तात्रय दादा वायकर असतील, हे यांचे मामा परिवार. आजोबाचाही बैलगाड्याचा नाद होता, मामानाही बैलगाड्याचा नाद होता, आणि त्यांच्या माध्यमातून या परिवाराला तो नाद लागला. महाराज बैलगाडा जोपासणं किती अवघड असतं हे बैलगाडावाल्यांना माहिती आहे. एका मॅगीचं नाव महाराष्ट्रात होतं, पण आता मी गोठ्यात गेलो तर दहा बैल आहेत. सगळ्यांच्या तब्येतीची काळजी घेता घेता किती कष्ट उपसावे लागतात माता भगिनी. लहान पोराला जीव लावत नाही तेवढा मालक बैलाला लावत राहतो. आणि प्राणी सुद्धा मालकावर किती प्रेम करतात बघा. आपल्या मालकासाठी त्यानं नाना प्रकारचे बक्षिसं मिळवली. त्याच्यामध्ये त्यानं जुगलबंदी केलेल्यांची नावं सांगतो. सगळे गाडा मालक आहेत तुम्ही बसलेले.
हा असणारा बॅगी बंदीच्या काळात जवळेकरांच्या मान्यासोबत पळाला. असणारा बॅगी आपले नारायण शेठ मोरे यांचा बैल आहे बाल्या. उमरे घाटात तो घाटाचा राजा होता. तीस ते पस्तीस वर्ष मोरे बैलगाडा संघटना आणि पंडित मामांच्या बैलाची सावड होती. एवढं टिकवणं सोपं आहे का हो? त्याच्या पुढं आहे का? आपले संदीप शेठ मांडेकर आहेत आंबेठांचे, त्यांचा लक्ष हरण्या या दोन्ही बैलाबरोबर आपला मॅगी. त्याच्याही पुढं तो आपले धायबर नाना आहेत, धायबर नानाचा सोन्या आणि सोन्याबरोबर सुद्धा मॅगी झोपला. त्याच्या पुढं विश्वासराव कदम आहेत इथं, कदम साहेबांच्या बैलाबरोबर त्या पैंजणबरोबर इंजानबरोबर सुद्धा त्याला पळण्याचं भाग्य मिळालं. सरपंच प्रशांतदादा भागवत इंदोरीचे, त्यांचा इंजान, आणि त्या इंजानबरोबर सुद्धा आपला मॅगी पळाला आहे. त्यानंतर टायगर हायटेक नर्सरीचा असणारा टायगर, या टायगरबरोबर सुद्धा त्याला झुपलंय. बाळासाहेबजी सातकरांचा इजा असेल, तुषारदादा टावऱ्यांचा राजन असेल, अमोलदादा गायकवाड यांचा लखन आहे, संदीपदादा भोक्षांचा बालमा आपल्या सगळ्यांना परिचित आहे. म्हणजे महाराष्ट्राची बैल टॉपला आहेत, या सगळ्या बैलांबरोबर त्यानं बारी भिडवून आपल्या मालकाचं नाव मोठं केलं. पण दुर्दैव त्या खऱ्या अर्थानं मॅगीचं, त्यांचं मालकाचं जाणं झालं. आणि मालकाचं जाणं झाल्यावर मॅगीनं निर्णय घेतला, आता आपल्याला राहायचं नाही. त्या दिवसापासूनच बैल नाराज होता म्हणे. त्या दिवसापासून पाहिल्यासारखं त्यानं बारी त्याचं उठलंच नाही. का? याचं कारण सांगायचं मला आता आहे. मी असं वाचलं होतं इतिहासात, छत्रपती शिवाजी राजाचं जाणं झालं मंडळी, छत्रपती शिवरायांचं जाणं झालं, राजगडावरती चिता रचली राजाला. ज्यावेळेला आमचा राजा चितेवर ठेवला, लोक रडतील याच्यात नवल नाही. छत्रपती शिवाजी राजाच्या जाण्यानं त्यांच्यावर प्रेम करणारा वाघ्या नावाचा कुत्रा होता, तो धाय मोकलून रडत होता. सगळे लोक मन मोकळं करत होते, आमचा राजा असा होता, आमचा राजा तसा होता. पण मुक्या प्राण्याला कधी बोलता येतं का हो? त्या वाघा नावाच्या कुत्र्यानं विचार केला, मी माझं मन मोकळं करणार कोणासोबत? आपल्या मालकावरचं प्रेम जगाला कळावं. त्या वाघ्या नावाच्या कुत्र्यानं राजाच्या चितेत उडी टाकली होती. आपल्या मालकासाठी प्राण देणारा पशु मी पाहिला. भूतदया गाई पशुचे पालन, तहानेल्या जीवन म्हणा माझी ईश्वर सेवा आहे. मी गाई बैलांचं पालन करताना ही एक खरी ईश्वर सेवा आहे. नुसतं भोजन करण्यानं देव मिळत नाही. तुम्ही गाईची सेवा केली, बैलाची, आणि ही आपली श्रीमंती आहे. पूर्वीच्या काळामध्ये सोयरीक करायची म्हटलं तर गोठ्यातली जनावर पाहिली जायची, बरोबर आहे? जनावर आणि ओळे पाहिली ना गवताची सोमाभाऊ, सोयरीक झाली. आणि ती श्रीमंत अजूनही काही लोकांना टिकवली. तुमच्याकडे फक्त पैसा आणि कोटीचा बंगला आहे, त्याच्यावर श्रीमंती नाही. मी तर रोज सांगतो, ज्याच्या अंगणात ती तुळस हिरवीगार आहे, ज्याच्या गोट्यामध्ये गाई म्हशी बैल भरलेली आहे आणि ज्याच्या दारात रोज पाहुण्याचा चपलेचा ढिगार पडलेला आहे, तोच माणूस जगात एक नंबरचा श्रीमंत आहे. आजही गाडा मालकाच्या दरवाजामध्ये चपलाचा ढिगार आहे, रोज पोर येतात. ही श्रीमंती आहे. तर पैसेवाली भरपूर पाहिले मी. कोटी रुपयाचा बंगला आहे, दुबईला माणूस कामाला आहे, पण दहाव्याला दहा माणसं आहेत.
पैशानं माणूस येत नाही, पैसा ही माणसाची श्रीमंती नाही, ही माणुसकी आणि ही मामानं जोपासली. दुर्दैवाचं मामाचं जाणं आहे. मी तुम्हाला पशुवरचं प्रेम सांगतोय महाराज. आपण जर पशुना प्राण्यांना जीव लावला ना, ते आपल्यावर किती प्रेम करतात. एखादी गोष्ट सांग. लातूर जिल्ह्यात घडलेली सत्य घटना आहे. मे महिना होता. एक शेतकरी बाबा सत्तरी ओलांडलेला आहे, आपली बैलजोडी घेऊन शेतात कामाला गेला होता. काम करता करता अचानक वळवाचा पाऊस आला, विजांचा कडकडाट चालू झाला आणि दुर्दैवानं वीज त्या शेतात कोसळली. त्या विजेचा पूर्ण झटका म्हाताऱ्याला लागला नाही, पण थोडा विजेचा झटका लागला आणि म्हातारा कोण म्हणून पडला. म्हातारी बेशुद्ध झाली, म्हातारा बेशुद्ध झाला. अचानक पावसाच्या सरी चालू झाल्या आणि सरी चालू झाल्यावर त्यांना थोडी शुद्ध आली. बैलगाडी सोडलेली होती, दोन्ही बैल बैलगाडीच्या बाजूला होते आणि म्हातारा म्हातारी शुद्धीवर आले. आता बघूया, ते म्हातारा म्हातारी शुद्धीवर आले, म्हातारा गाडीत बसलं, म्हातारी गाडीत बसली आणि बैलाने विचार केला, आपल्या मालकावर संकट आले, करायचं काय? ऐका आता, म्हातारा बाबा कसा बसा गाडीत बसला होता, म्हातारी गाडीत बसली होती. त्या मुक्या प्राण्याने विचार केला, ज्यानं आपल्याला आयुष्यभर सांभाळले, आज त्याच्यावर संकट आले, शेतात तिसरा माणूस नाही. मुक्या प्राण्यानं बघा माझ्याकडं महाराज, एका बैलानं शिंगानं चुकाट उचललं, शिंगानं यानं चुकट उचलल्यावर दुसऱ्यानं मान घातली आणि त्यानं खांदा दिल्यावर यानं पण मान घातली. बिना चुकणीची बैला मालकाला घेऊन घरी आली. हा दृष्टांत मी डोळ्यानं पाहिला. आपला मालक गेल्यानंतर कधी कधी मुलं रडत नाही, बाप गेला तर मुलं रडत नाही काही. असे प्रसंग मी पाहिले. आणि एका तरुण दादाचं अचानक जाणं झालं. हे सगळे व्हिडिओ तुम्ही मोबाईलला बघा. मला नावासकट आता तेवढं माहिती नाही. मी थोडं धावपळीत आलो आजच्या कार्यक्रमाला. काय झालं, गोकुळाष्टमी परेड चालू आहे आणि रोजचे मला तीन कार्यक्रम आहेत म्हणलं. काल सुद्धा धावा केला, धावानंतर रोकडला कीर्तन केलं, रोकड झाल्यावर रात्री शेंडेवाडीला केलं. दुर्दैवानं इकडे एवढी मोठी वाईट घटना घडली, तिथं मला येता आलं नाही. रात्री साडे अकराला मी उपवास सोडलाय, घरी एक वाजता आलोय, आता इथे संध्याकाळी कडद्याला मला वेळ नाही तितका मिळाला. म्हणून गावा नावाची आशा नका करू, पण मी जी दृष्टांत सांगणार आहे, मी बैलाचं प्रेम सांगत होतो. आई अशी बैल मी पाहिली. एकदा तर बहीण भावाची सावड होती. बहीण भावाची सावड असते, सावड करतो ना, सावड म्हणजे गरिबी. बहिणीकडे एक बैल, भावाकडे एक बैल, आणि दोघांना शेतीची सावड केली. मी बैलाचं प्रेम सांगतो. पावसाळा लागला आणि बहिणीचं आवणीचं काम होतं. दोघा गावामध्ये दहा किलोमीटरचं अंतर होतं. भाऊ बहिणीच्या आवणीला गेला. आवणी कळते का नाही आपल्याला? भाऊ आपला बैल घेऊन बहिणीच्या घरी गेला. दिवसभर त्यानं गाळ केला, बहिणीची आवणी झाली, संध्याकाळी जेवण झालं. हा, आणि भाऊ म्हणला मला धारा आहेत, मला मुक्काम नाही करतायत, म्हणून भाऊ आपला बैल घेतला आणि चालू पायी वाटणं निघाला. जाता जाता अर्ध्या रस्त्यात भाऊ आला. बरं का चुकणी बादल, अर्ध्या रस्त्यात भाऊ आला. दरडी, जंगलातून रस्ता होता, बाजूला दरडी होती आणि अचानक धोधो पाऊस चालू झाला. पावसात दरडी कोसळली. मालक पुढंच आहे, बैल पुढे चालत होता, मालक कासरा धरून मागे. अचानक दरडी कोसळली, बैल निसटला आणि त्या दरडीचे दगड मालकाच्या अंगावर आले.
आपला मालक संकटात पडलाय, बैल मोकळा आहे, बैल घरी नाही आला, बैल घरी नाही आला. ए माणूस माणसाला टाकून आलेली मी पाहिली, बैल घरी नाही आला. बहिणीला फोन लावला, मालक घरी नाही. ए दादा म्हणले लवकरच आलाय. जेवण केलं, दादा म्हणला धार काढायची आलाय. दादा काही नाही म्हणून घरचे आले. महाराज माणूस दगडात अडकला होता आणि त्याचा असणारा बैल त्याला शिंगानं मोकळा करत होता. पशु सुद्धा माणसापेक्षा जास्त प्रेम आपल्यावर करतात, आपल्यापेक्षा जास्त करतात, जास्त. याची लय उदाहरण आहेत बैलाची. आणि बैल ही आपली श्रीमंती आणि शेतकऱ्याचा मित्र बैल असलाच पाहिजे. तुम्हाला खरं सांगू का, आता बैल शेती कामाला कमी झाली, ट्रॅक्टर आले, बरोबर आहे का? आपण सगळे शेतकरी, ट्रॅक्टरनं जमीन पिकते नाही असं नाही, ट्रॅक्टरनं तुम्ही उत्पादन काढाल, पण बैलाच्या आशीर्वादानं जी कमाई आहे ती कष्टाची कमाई आहे. ट्रॅक्टरनं आलेलं उत्पादन एखाद्या आजारात खर्च कराल, बैलाचा खूर जमिनीला लागू द्या आणि बैलाने दिलेला आशीर्वाद कमवा, ती श्रीमंती कायम भरून स्वरूपी टिकल्याशिवाय राहत नाही. हे आशीर्वाद मिळवण्यासाठी करायचं राहतं. जुन्या काळातले शेतकरी होते. आमचा बाप भुईमुंग काढताना नांगरीनं काढायचा बघा, पसऱ्या भुईमुंग होता, पसऱ्या, बरोबर आहे का? पसऱ्या भुईमुंग देवदास दादा तो काढताना नांगरीनं काढायचा, नांगरीनं. अशा शेंगा असायच्या पूर्वीच्या काळात, एका एका टाळ्याला शे दीडशे शेंग राहायची. तुम्ही उन्हाळ्यात करता पाहतो तसे शेंगा पावसाळ्यात असायच्या. आणि ते टाळे एवढ्या चांगल्या शेंगा, आमचा बाप ते काढून झालं, बैल बांधली चुकाला, बैल ते रानात नव्हतं सोडत. अजून आहे माझा बाप, रानात नाही सोडला, ते शेंगाचा पाला टाकायचा, शेंगाचा पाला. महाराज माणसं इतके प्रेम करायची हो जुन्या काळातले. आणि मग ते गायगोजीचा आशीर्वाद त्या परिवाराला राहायचा. आणि गायगोजीचा आशीर्वाद ज्या परिवाराला आहे ना बाबा हो, त्या परिवारात दुःख येत नाही, या घरात श्रीमंती टिकते. म्हणून बैल पाळायची, म्हणून गायी पाळायच्या. नाही तर बऱ्याच लोकांना वाटते काय गाडा पाळायचा, गाडा गाडी तो म्हणली, अशी म्हणणारी कमी आहेत का? अरे आपण जर बैलांवर प्रेम केलं नाही तर ही संपत्ती टिकणार कशी? म्हणून पंडित मामानं मॅगीला फार जीव लावला हो. फक्त मामाचं जाणं झालं आणि मॅगीनं आपलं उरक्त घेतलंय. बोलण्यासारखं बरंच आहे. तुम्ही सावलीच्या बाजूने कड धरून बसलात, मला थोडं ऊन लागत आहे, त्यातून माझी झोप झाली नाही. आणि वातावरण असं आहे ना, कधी कार्यक्रम वातावरणावर असतो. हाही प्रसंग दुखाचा आहे आणि आपल्या तालुक्यात नव्हे तर अगदी जवळ आहे हो. जी काल घटना घडली ती घटना डोळ्यासमोरून जातच नाही, जातच नाही. महाराज हीच घटना जर कुठं बाहेर झाली असती ना तर तिची तेवढी हळहळ लागली नसती, तेवढी वाटली नसती. पण अगदी आपल्या परिसरात आपलं जे श्रद्धेचं देवस्थान आहे, वार सोमवारचा आहे, महिना श्रावण आहे, आणि काय भक्ती भावानं चालल्या तू आपल्या महिला. जवळ आहे आपल्याला पाहिजे पापडवाडी, छोटीशी वाडी आहे, आणि एकाच वाडीतल्या सगळ्या छोट्याशा वाडीतल्या तीस पस्तीस महिला, म्हणजे घरटी महिला आहे ना, सगळ्यांना एका रंगाच्या साड्या आहेत. दहा मिनिटाचा आधीचा व्हिडिओ मी पाहिला, त्या पाईट मधून जाताना भजन म्हणतायत. काय पाप झालो, भजन म्हणणाऱ्या बायका आहेत.
दुर्दैवानं गाडीचा तोल ड्रायव्हरला सांभाळला नाही. घटना होतच राहतात, पण एवढी दुर्घटना व्हायला नको होती. ही हळाळ आहे आणि एखाद्या गोष्टीनं मन असं हळाळून गेलं ना, मग विचार सुचत नाही. माझ्या डोळ्यासमोरून जाईना ती घटना महाराज. त्याच्या अगोदर एक घटना घडली होती रक्षाबंधनला. तीन वर्षाचं पोरगं बिबट्यानं धरलं, तीन वर्षाचं समभाऊ, तीन वर्षाचं पोरगं बिबट्यानं धरलं, जागेवर गेलं पोरगं. रक्षाबंधनचा दिवस होता आणि त्या पोराला कापडात बांधलं आणि अंत्यविधी करायचा आहे. लोक अशी हुशार, त्याला बाळ मोठी बहीण होती, ते तीन चार वर्षाचं, पोरगी होती पाच सहा वर्षाची. आणि लोक म्हणले ताई त्याला शेवटची राखी बांध. आणि त्या राखी बांधताना व्हिडिओ आहे, तुम्ही पाहिला असेल बघा. महाराज डोळे भरून येतात, तो काय पाहतोय आपण, काय चालू आहे कलियुगात, काय होईल माहिती नाही. दहा मिनिटापूर्वी भजन म्हणणाऱ्या महिला दहा मिनिटानं त्यातल्या दहा महिला गेल्यात. अशी घटना आतापर्यंत तालुक्यात घडली नाही. चार पाच व्यक्ती गेलेल्या ऍक्सिडेंटनी घटना आहेत. मी महाराष्ट्रभर फिरतोय, सतरा वर्ष मी गावन गाव फिरलोय, पण एवढी मोठी दुर्घटना तालुक्यात घडलीच नाही. ही घटनेचं आता दखल परवरती सरकारपर्यंत जाणार आहे बघा. सोपी घटना नाही ना महाराज. छोट्याशा वाडीत एखाद्या गावावर एवढं संकट आहे. अरे एका घरातल्या दरेकर परिवारात मला तर दोन आहेत, एका घरातल्या दोन जावा जावा जाणं म्हणजे घर नसताना अबुद आहे ना. म्हणून त्याही घटनेची शोककळा आपल्याकडे आहे. दुसरी गोष्ट, पंडित मामाचं सुद्धा जाण्याचं वय नव्हतं महाराज. मनामनात ठाव घेणारा हा माणूस, मित्रांशी इतका सलगतीनं वागणारा हा माणूस, पशूंवरती एवढा प्रेम करणारा माणूस, समाजासाठी झटणारा माणूस, देवानं आयुष्य दिलं नाही. चांगल्या माणसाला देव आयुष्य का देत नाही मला आतापर्यंत कळालं नाही. पण चांगलं वागल्यावर आयुष्य कमीच. तुम्ही फुलाच्या बागेत गेला तर चांगलं फुलं आधी तोडता, जंगलात गेला तर सरळ लाकूड आधी तोडता, आणि माणसाच्या बाजारात देवाला तर चांगला माणूस आधी नेतो. हा, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. देवाला आवडतच. आता लंपीसारखा आजार आहे बघा, प्रत्येक शेतकऱ्याच्या गोठ्यात आहे महाराज. हा आजार असा आहे रवी भाऊ, चांगल्या चांगल्याच बैलाला येतोय बघा तुम्ही. चांगलीच बैल गेली. मी मागं आंबे ठाणला एक दावा केला सोमा, बरोबर आहे? पण मला वाटतं कॅप्टन होता का पडवळ परिवार, अडीच लाख रुपये तो बाबा मालक म्हटलं मी खर्च केलाय. त्याच्या अगोदर त्यांच्याकडे एक कांड्यावरची बैल होती दोन, घाट उभा करत होते, पण सहा महिन्याच्या आत लंपीनं खलास. काय परमेश्वरानं पाहिलंय, चांगली माणसंही ठेवेना, चांगले बैलही ठेवेना. मग वाटतं आपण कलियुगाकडे चाललो वाटतंय. पण देवानं तर लिहिलंय शास्त्रामध्ये चार हजार बत्तीस वर्षाचं आयुष्य आहे कलियुगाला, चार लाख बत्तीस हजार वर्ष, आणि आताची साडेपाच हजार वर्ष झालीत. मग अजून कुठं जायचंय आणि काय काय आपल्याला डोळ्यानं पाहायचंय. परमेश्वराला एकच विनंती करूया, परमेश्वरा काल जी दुर्घटना आमच्या तालुक्यात झाली, ज्यांच्या परिवारातलं कुणीतरी गेले, ज्याचं गेलंय त्याला विचारा, आयुष्यभर त्यांच्या जीवाला जेवण तरी गोड लागेल का? देवानं कोणाच्याच वाट्याला असं दुःख देऊ नये. एवढा आमचा पंडित मामा बैलांवर प्रेम करत होता, काय बैलांपासून मिळकत आहे तरी कष्टाची संपत्ती आणि त्यांना खर्च करत होता. आणि असा देव माणूस सुद्धा देवानं चोरला.
म्हणून मला हात जोडून विनंती करायची, मॅगीचं सुद्धा जाण्याचं वय नव्हतं, पण आपला मालक थांबला नाही. मालकावर प्रेम करणारी माणसं आहेत. रामायणातले घोडे सांगतो थोडेसे, रामायणातले पशु किती प्रेम करतात माणसावर. महाराज रामायणामध्ये असा प्रसंग आहे, राम वनवासाला गेला आणि राम वनवासाला गेला तो, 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 तो रथात बसून गेला होता. कारण दशरथ राजानं सांगितलं, माझा मुलगा माझ्या डोळ्यासमोर पायी चाललेला मला सहन व्हायचं नाही, सुमंता त्याला रथात घाल आणि थोडा माझ्या डोळ्याआड होईपर्यंत तरी रथात नी. काय बापाचं पोरावर प्रेम होतं. सुमंतानं रथ तयार केला, राम लक्ष्मण सीतामाई रथात बसले होते. आणि ज्या वेळेला ते घोडे निघाले, पहिला प्र-, मुक्काम झाला होता शरयूच्या तीराला. शरयूच्या तीराला मुक्काम झाल्यावर रात्र झाली, झोपी गेली. रामप्रभू पाठ जागे झाले आणि सुमंताला सांगितलं, सुमंता माझ्याकडे लक्ष आहे तुमचं, सुमंता एवढा रथ परत माघारी घेऊन जा, आम्ही तिघेच जाणार आहे वनवासात, राम लक्ष्मण आणि सीतामाई. तू ही सगळी लोक अयोध्येत घेऊन जा, माझ्या बाबाला जे दुःख झाले यदा कदाचित तो माझ्या सावत्र आईचा वध करील, नाही तर स्वतःचा प्राण ठेवणार नाही. तू गेल्यानं थोडा समझोता होईल, तू मागं जा. सुमंताला समजून सांगितलं, सुमंत मागं निघाला पाठ. राम पुढे निघून गेले होते. पण ज्या वेळेला ते घोडे मागे येत होते ना देवाला सोडून, ज्या वेळेला देवाला सोडून घोडे येत होते त्यावेळेला घोडे मात्र रडत होते, दुःख होतच. बघा आज आठ दिवस झाला आपल्याकडे पाऊस नाही, पण काल ज्या वेळेला ही दुर्घटना घडली निसर्ग सुद्धा रडत होता. पाहिलं तुम्ही असेल, निसर्ग सुद्धा रडतो. ज्या वेळेला ते घोडे मागे येत होते ना, तो दिवस होता उन्हाळ्याचा. आता उन्हाळ्याच्या फुफाट्यातून त्या रथ मागं चालला होता, पण सुमंतानं पाहिलं तर रथाच्या बाजूला धुराळा उडत नव्हता. आता रस्त्याने मोठी गाडी चालली तर फुफाटा उडतो, पण रथ चाललाय आणि फुफाटा उडत नाही. मागे एवढी प्रजा आहे तरी धूळ कोणाच्याच अंगाला नाही. सुमंतानं पाहिलं नेमकं भानगड काय, म्हणला पाऊस तर पडला नाही, न धुराळा तर उडत नाही. त्याचं लक्ष त्या रथाच्या चाकाकडे गेलं तर चाकाला असा पेंड लागायचा. पेंड पेंड करतो ना, पावसाच्या सरी झाल्या तर पायाला चपलेला पेंड लागतो, तसा रथाला पेंड लागायचा. मग सुमंत खाली उतरला, मला पाऊस पडत नाही पेंड का लागतोय? मग सुमंताच्या लक्षात आलं, रथाला चार घोडे झुपले होते आणि ते चारही घोडे रडत होते. रडताना त्यांच्या डोळ्यातलं पाणी वाटेवर पडायचं आणि त्या वाटेवरून चाक चाललं का पेंड लागायचं. मग सुमंताला कळालं देव सोडून आपण चाललो, हे घोड्यांना कळालं आणि ते घोडे रडतायत. बघा केवढं प्रेम राहतं मालकावर. सुमंताला इतकं वाईट वाटलं, म्हणलं अश्वराजानं तुम्हाला बोलता नाहीत, मुख्य आहेत तुम्ही, पण देव गेला त्याचं दुःख आम्हाला कळतंय, रडू नका, आम्ही सुद्धा आलोय. सुमंतानं ते घोडे घरी आणले म्हणतात, अश्वशाळेत बांधले आणि संध्याकाळी त्यांना खुराक घातला, पाणी दिलं. पण मंडळी खरं सांगू तुम्हाला, राम वनवासात गेला त्या दिवसापासून रामाच्या अश्वशाळेतल्या घोड्यांना अन्न नाही खाल्लं, काहीच खाल्लं नव्हतं. तुम्हाला पटेल न पटेल माहिती नाही, पाच व्यक्ती उपाशी होत्या रामानंतर अयोध्येमध्ये, त्याच्यामध्ये चार घोडे आहेत. चौदा वर्ष छप्पन्न दिवस घोड्यानं रामासाठी अन्न पाण्याचा त्याग केला होता. हे विज्ञानवादी लोक मानणार नाही, पण हे अध्यात्म रामायणात विषय. चौदा वर्ष छप्पन्न दिवस खाल्लंच नाही. तो सुमंत रोज रडायचा, अरे किती प्रेम करता मालकावर, शेवटी चौदा वर्षानं राम आला. आता ते रामायण सगळ्याला पाठ आहे. रावणाचा वध केला आणि सीतामाईला घेऊन आमचा राम आला. रामाचा राज्याभिषेक झाला. झाले राम राज्य काय होणे आम्हाची. पण सुमंत जवळ गेले, पायाला वागले, प्रभू आनंदाचा दिवस आहे, पण एक दुःखाची बातमी तुम्हाला द्यायची. काय झालं सुमंता? सुमंत रडून सांगत होता, प्रभू तुला सोडायला आम्ही वनात आलो होतो, जे घोडे मी रथाला झुकले होते, प्रभू चौदा वर्ष झालं हो तुमच्या पश्चात त्या घोड्यानं अन्नाचा कण खाला नाही. देवच रडायला लागले. पळत सुटला जगाचा बाप. त्या अश्वशाळेत गेले आणि अश्वशाळेत त्या घोड्याकडे पाहिलं तर त्यांची कातडी हाडाला चिटकली होती, हाडाला. मामा गेल्यानंतर मॅगीची तेवढी तब्येत पाहिली का परत? त्याला फिटनेस म्हटलं होतं महाराज. त्याच्याकडे जी बॉडी होती ना, प्रत्येकाची क्वालिटी वेगळी राहते शरीराची, तसा तो फिटनेस मॅन होता. पण मामा गेला त्या दिवसापासून जसा होता तसा कोणी पाहिला नाही. तसं राम गेल्यापासून ते घोड्याची कातडी चिटकली होती. देवाला इतकं वाईट वाटलं, राम प्रभू त्याच्या गळ्यात पडले. हे अश्वराजानो, माझ्यासाठी चौदा वर्ष तुम्ही उपवासी राहिलात, मी तुमची सेवा केली असती केली असती, पण माझा अवतार पारतंत्र्यातला आहे. बोलिले वाल्मिक तैसेची करीन. वाल्मिकानं जसं ग्रंथात लिहिलं तसं तसं मला वागायचंय. त्या वाल्मिकानं लिहिलंच नाही तू घोड्याची सेवा कर, म्हणून मला तुमची सेवा आता करता यायची नाही. ते घोडे म्हणले तुझी सेवा करण्याची वाट पाहत नाही देवा, फक्त तुला पाहण्यासाठी प्राणकंठात ठेवला होता. रामाला पाहिलं आणि रामाच्या पायावर प्राण दिला. तेच घोडे पुढं कृष्ण अवतारात अर्जुनाच्या दारात जन्माला आले, अर्जुनाच्या. आणि भगवान परमात्मा अर्जुनाच्या घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी, पांडवाच्या घरी चाकरी घालू लागला आणि त्या घोड्याचा खरारा कृष्ण परमात्मा करू लागला. देवानं सुद्धा त्यांचे ऋण ठेवले. हे असं नातं राहतं, नातं. मॅगीसन मामाचं काहीतरी नातं होतं पूर्वजन्मीचं. थोडा काळ त्यांना मिळाला सहवासाचा. त्या काळात मामानंही मॅगीवर प्रेम केलं आणि मॅगीनंही त्यांचं नाव महाराष्ट्रात गाजवलं. पण मामाचं जाणं झालं आणि मॅगीने निर्णय घेतला, आता मला राहायचं नाही, म्हणून कमी दिवसामध्ये दादाचं जाणं आहे. प्रसंग दुःखाचा आहे. मालकांनाही प्रेम दिलं, परिवारांनाही प्रेम दिलं आणि मॅगीनंतर खऱ्या अर्थानं मामानंतर त्यांचे सुपुत्र आहे, ते सुद्धा बैलगाडा मालक आहे. पण एखाद्याशी जोडलेलं नातं राहतं ना, एकमेकाशिवाय करमत नाही. मामाशिवाय मॅगीला करमलं नाही, एवढाच अर्थ घ्या. मला बोलण्यासारखं भरपूर जरी असलं तरी माझ्यापेक्षा या परिवाराची तुम्हाला जास्त माहिती आहे. मी जास्त न बोलता मी उरक्त घेणार आहे, पण दोन वाक्य जाता जाता सांगून जाणार आहे. आजही त्यांच्या गोठ्यामध्ये दहा बारा बैल आहेत. मामाचं जाणं झालं, पण दोनही सुपुत्रांना आणि मामाच्या असणाऱ्या भाऊंना, भाऊ आहेत, सगळ्यांना नाद आहे, सगळ्यांना छंद आहे, अजूनही घाटात जातात. एकच विनंती करू, हे परमेश्वरा, आमच्या असणाऱ्या पंडित मामाना तू आपल्या चरणाजवळ विलीन करून ठेवण्यापेक्षा पुन्हा एखाद्या या कुटुंबामध्ये कोण्यातरी रूपानं जन्माला घाल. त्यांच्या असणाऱ्या सगळ्या ज्या काही इच्छा होत्या त्या इच्छा त्यांना परत पूर्ण करता याव्या. या मॅगीच्या जाण्यानं, या मॅगी खऱ्या अर्थानं त्याचाही आशीर्वाद या परिवाराला राहावा आणि या दहा बारा बैलामध्ये एखादा तरी बैल असा निघावा काय पुन्हा आमच्या पंडित मामाचं नाव महाराष्ट्राच्या बाहेर त्यानं न्यावं, हाच आशीर्वाद आपण मॅगीकडे मागूया. हीच त्याला श्रद्धांजली ठरेल. काय एवढ्या मोठ्या खर्चानं त्यानं पुतळा उभारलाय, किती सुंदर स्मारक आहे. आल्या आल्या रोज त्याचं दर्शन होणार आहे आणि मॅगीचं दर्शन होताना मामाची आठवण येणार आहे. आज मी घरात जाऊन पाहिलं, मी पहिल्यांदा आलो मामाच्या घरात, पण जो फोटो लावलाय ना तो मामाचा असा चालताना घाटातला फोटो आहे. महाराज प्रत्येकाचा एक छंद आहे, किती पैसा याच्यावर समाधान नाही. तुम्हाला ज्या गोष्टीची आवड आहे आणि तो छंद मामाने शेवटपर्यंत जोपासला. परमेश्वरानं दुर्दैवानं आयुष्य कमी दिलं आणि त्याच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं त्यांच्या मातोश्री आहेत, त्यांचे वडील आहेत. बसल्या बसल्या देवदास दादांना तर सांगितलं त्यांचे वडील आहेत. मला सांगा, मी दुखावरच्या खपल्या काढायला आलो नाही, नाही तर तुम्ही रडाल. मामाच्या आठवणी सांगितलं तर रडाल, मॅगीचं सांगून रडाल नवल नाही. ज्याचं जातं त्याला कळतं. आज आपला मुलगा समाजामध्ये नावलौकिकाला होता, मावळ तालुक्यातच नाही तर आमच्या खेड तालुक्यात सुद्धा मामाची फार मोठी ओळख होती. पण ज्या वेळेला मामाचं जाणं झालं, बघा आपला मुलगा ज्या वेळेला समाजात मोठा होतो त्यावेळेला आईबाबांना जगण्याचा आनंद राहतो. आणि अचानक जर मामाचं जाणं झालं असेल तर ते आईबाप रोज गोधडीत रडत असतील रे. परमेश्वरा, असं दुःख कोणाच्या वाट्याला देऊ नको. मामाच्या दोन्ही मुलाच्या अजून लग्न बाकी आहेत. बरोबर आहे का माझं बोलणं? फार नाही परिवाराशी माझा संबंध. काय म्हणत असेल त्यांची पत्नी, अरे भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडीला अधुरी कहाणी. सगळ्या इच्छा पूर्ण राहिल्या गाड्याच्या, राहिल्या पोराच्या लग्नाच्या, राहिल्या समाजातल्या आनंद दिवस भोगण्याच्या. परमेश्वरा, त्यांच्या असणारे आईवडील, त्यांच्या असणारे पत्नी, त्यांच्या असणाऱ्या सुपुत्रांना जगण्याचं बळ दे, जगण्याचं बळ दे. मामांची दृष्टी या परिवारावर राहावी, मॅगीचा आशीर्वाद या परिवाराला राहावा. शेवटपर्यंत बैलगाडा जोपासणारा असणारे कुटुंब आहे. जरी मॅगी गेला असला तरी अजून दहा बारा बैल आहेत. परमेश्वरानं यांना चांगलं आयुष्य द्यावं, गोकुळासारखं घर यांचं भरावं, पशुप्राण्यांचा त्यांना आशीर्वाद मिळावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मॅगीच्या जीवात्म्याला परमेश्वरानं आपल्या चरणाशी विलीन करून घ्यावं. सुंदर महिना आहे, श्रावण महिना आहे, महादेवाचा नंदी येतो, तो आपला बळीराजा आहे आणि बळीराजाचा आशीर्वाद ज्या परिवाराला आहे त्याच घराची भरभराट राहते. म्हणून त्यांच्या पिंडदानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मॅगीचा आशीर्वाद या परिवाराला राहील अशी सदिच्छा देतो. थांबतो. बोलता बोलता एखादा चुकीचा शब्द गेला असला तर माझा मला परत करा. जे चांगलं माझ्या मुखातून बाहेर पडले ते ज्ञानोबा तुकोबाचा प्रसाद आहे. बोलण्यासारखं भरपूर जरी असलं तरी वेळेचं भान आहे. अनेक गाडा मालक या ठिकाणी उपस्थित आहे, माझ्यापेक्षा त्यांच्या मुखातून आपण ऐकूया. सुंदरशी व्हिडिओ निघते, याच आठवणी आयुष्यभर राहतील. एखादं वाक्य मनापासून गेले ते काळजात कोरून ठेवा. परमेश्वरा, या घरामध्ये पुन्हा एकदा गोकुळासारखं घर भरावं, गोठा भर जनावर असावी. आज मॅगीचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी सगळा पूर्णविराम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.